नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एका plastic बाटलीपासून आणि घरामध्ये पडलेल्या टाकाऊ अशा plasticच्या फ्लावर्सपासून घरगुती पद्धतीने भांड्याचं रॅक कसं बनवायचं ते बघणार आहोत. बाजारामध्ये स्टीलचे रॅक घ्यायला गेलात तर भरपूर महाग महाग असे हे रॅक मिळतील, पण एका plastic बाटलीपासून घरी बनवलेलं हे रॅक तुम्हाला वर्षानुवर्ष वापरता येणार आहे. चला मग बघूया, आता भांडे ठेवायची अडचणसुद्धा महिलांची दूर होणार आहे. तर यापुढे भांडे ठेवण्यासाठी एखाद्या plastic बाटलीचा वापर तुम्ही करू शकता. घरात असलेली टाकाऊ plastic बाटली घ्यायची आहे आणि ती plastic बाटली आपल्याला अशा प्रकारची थोडी मोठी घ्यायची आहे. ही बाटली मी आता स्वच्छ अशी, अ, धुवून घेतली आणि त्यानंतर वरती जे त्याचा पेपर लावलेला होता तोही काढून घेतला. नंतर एक चाकू घ्यायचा आहे, तो चाकू गरम करून घ्यायचा आहे आणि चाकू गरम केला की plastic व्यवस्थित कट होतं. घरात पडलेली plasticची एखाद्या फ्लावरची माळ असेल तुमच्याकडे तर ती घ्यायची आहे. माझ्याकडे भरपूर दिवस किंवा काही वर्ष तरी मी ती वापरली होती आणि त्यानंतर, अ, जी मारीगोल्डची फुलांची माळ असते बघा plasticच्या, तर ती माळ मी घरीच बनवलेली होती आणि वापरलीसुद्धा खूप दिवस होती, त्यामुळे, अ, खराब झाली होती. आणि काही दिवसांपूर्वी मी घरच्या घरी, अ, झेंडूच्या फुला, फुलांची माळ घरच्या घरी कशी बनवायची ते मी तुम्हाला शेअर केलं होतं. plastic बॅगपासून ती फुलं बनवली होती, तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि, अ, तशाच पद्धतीची एक माळ मी मा-, आता रियूज करणार आहे. त्यासाठी आपल्याला आधी बॉटलला असे कट देऊन घ्यायचे आहेत. किती द्यायचे ते काही, अ, मी तुम्हाला इथे सांगितलेलं नाही, कारण आपल्याला खूप जास्त इथे कट देता येतील. जेवढे तुम्हाला देता येतील ना असे आडवे, तेवढ्या जागी असं कट करायचं आहे चाकूने. आणि खूप जास्त मोठं हे होल होऊ द्यायचं नाही आहे, तर आर-, अर्धा इंच एवढं कट करायचं. प्रत्येक होल हे असं वेगवेगळं कट करायचं आहे, आडवं कट करायचे. आणि ते चाकूने केलं की बरोबर आडवं हो-, होत असते. आणि आता घेतलेला आहे मी इथे plasticच्या फुलांची माळ. तर ही झेंडूची फुलं बाजारात पण अशी plasticच्या माळा मिळतात, पण ही माळ मी घरी बनवलेली होती आणि त्यानंतर दुसरी माळ बनवताना त्याचा व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर ती, अ, तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल ना तर नक्की पहा, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि तुम्ही जर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा दररोज. आता इथे बघू शकता ही माळ आहे ना, मी चमच्याच्या मदतीने या बाटलीमध्ये अशी टाकून घेते, कारण बाटलीचं टोपण काढलं की जे काही होल असतं बाटलीचं, म्हणजे, अ, जिथे आपण टोपण लावलेलं आहे, तर त्यामधून ही फुलं आपोआप आतमध्ये ढकलता येतात. तर या पद्धतीने चमच्याच्या मदतीने किंवा हातानेच आपण याला ढकलू शकतो. बाटलीमध्ये हे फुलं अशी टाकून घ्यायचे आहेत सगळे.
कमी असेल किंवा छोटी माळ असेल, मोठी असेल, काही हरकत नाही. माझ्याकडे ही मोठी माळ आहे म्हणून मग मला ही अशी जास्ती यामध्ये टाकावी लागते. तुमची छोटीशी माळ असेल तर तेवढीच यामध्ये तुम्ही टाकून घ्या. कधी कधी आपण देवा देवांना म्हणजे देवाच्या फोटोला वगैरे असे माळा घेऊन येतो, पण बरेच दिवस वापरल्यानंतर त्या आपल्याला बरेचदा वापराव्याशा वाटत नाही किंवा खराब झालेल्या असतात म्हणून नवीन आणायच्या असतात. त्यावेळी त्या एखाद्या खराब झालेल्या माळाचा सुद्धा या ठिकाणी पुनर्वापर तुम्ही करू शकता. फेकून देण्याऐवजी स्वच्छ अशी ही माळ धुवून घ्या आणि त्यानंतर या बाटलीमध्ये अशी घाला. तर मी सुद्धा या माळेला सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलं, वाळवून घेतलं आणि नंतर इथे वापर करते त्याचा. तर ही माळ खराब करायची गरज नाही आहे, जशी आहे तशीच राहणार आहे. जेव्हा आपल्याला हवी तेव्हा पुन्हा यातून काढून घेऊन आपण त्याचा वापर करू शकतो. बाटलीमधून ती सहज बाहेर निघते. कशा पद्धतीने घालायची जेणेकरून ती काढतानाही सोपी जाईल ते पण सांगते तुम्हाला. एक एक फूल करून सगळं बाटलीमध्ये मी ही घालून घेतलेली आहे माळ. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, जेणेकरून हे रॅक जे आहे ते एकदम सोप्या पद्धतीनं कसं बनवलं आहे आणि बऱ्या यामध्ये ज्या tips आहेत बारीक सारीक ते सगळ्या तुम्हाला माहीत पडतील, जेणेकरून हे तुम्हाला ॲज it is बनवता येईल आणि तुमच्या घरी तुम्हाला हे वापरता देखील येईल. खूप सोपं आहे. एकदा जर तुम्ही बनवलं तर तुम्हाला ते परत परत बनवावंसं वाटेल. एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवलं आहे, कोणाच्याही लक्षात येणार नाही की हे plastic बाटलीपासून आपण रॅक बनवलेला आहे म्हणून, कारण खूप छान असं हे रॅक दिसायलाही दिसतं आणि वापरायला पण खूप ड्युरेबल आहे. आणि महागड्या वस्तू बाजारातून विकत आणण्यापेक्षा घरातल्याच काही टाकाऊ वस्तूंचा वापर केला तर महिलांना घरामध्ये भरपूर पैशांची बचत करता येते आणि या माध्यमातून आपण घरात भरपूर वस्तू देखील बनवू शकतो, जेणेकरून आपल्यालाही आनंद मिळतो त्यामधून. आणि घरी स्वतः बनवलेली वस्तू आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडत असते. तर बघू शकता ही माळ यामध्ये बाटलीमध्ये घातल्यानंतर बाटली अख्खी भरून गेलेली आहे फुलांनी आणि दिसायला रंगीत दिसते खूप छान अशी. यामध्ये फुलं घातलाय घातलेले आहेत असं नाही वाटत, खूप छान पद्धतीने आपण त्याला डेकोर केले आतमध्ये फुलांची माळ घालून. तर तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जर माळ पडलेली असेल तर नक्की याच पद्धतीने डेकोर करा. तर अशा पद्धतीने बाटलीमध्ये आता आपण जिथे कट दिलेले होते बाटलीला किंवा कापून घेतलेलं होतं छोटे छोटे असे कट आडवे देऊन, त्यामध्ये एक एक चमचे ठेवायचे आहेत. तर इथे मी माझ्याकडे जे काही फोर्क होते, नंतर आईस्क्रीमचे काही चमचे होते, साधे पण चमचे आहेत, सगळे चमचे यामध्ये ठेवून देणार आहे. एकाच होलमध्ये दोन दोन तीन तीन पण ठेवू शकता किंवा प्रत्येक चमच्यासाठी वेगळं होल यामध्ये बनवू शकता. आता मी जे होल बनवले ते थोडेसे कमी बनवलेले आहेत, तर मला चमचे काही काही ॲडजस्ट करावे लागत आहेत. एका होलमध्ये दोन दोन तीन तीन पण मी ठेवलेले आहे. या पद्धतीने घरामध्ये पडलेल्या काही टाकाऊ वस्तूंमध्ये बनवलेली ही वस्तू जर आपण घरामध्ये किचनमध्ये ठेवली तर नक्कीच आपलं किचन आकर्षक आणि सुशोभित दिसणार आहे. या पद्धतीने ऑर्गनायझेशन तुम्ही सुद्धा करू शकता, जेणेकरून भांड्यांचा पसारा होत नाही. घरच्या घरी बनवलेलं हे सु-, घरगुती रॅक तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. फायनल लुक बघायला विसरू नका. इथे पूर्णपणे आपण यामध्ये चमचे ठेवून घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला हे रॅक दाखवणार आहे. तर सगळे चमचे ठेवल्यानंतर तुम्ही यामध्ये भरपूर चमचे ठेवू शकता. बाटली खूप मोठी आहे, आणि यामध्ये फुलांची माळ ठेवण्याचं कारण हे आहे की आपण यामध्ये बाटलीमध्ये माळ जी ठेवली त्याचं वजन भरपूर असतं, तर ती माळ ठेवल्यामुळे बाटली अशी फुल भरल्यासारखी होते. यामध्ये पाणी किंवा कुठलं काहीही धान्य ठेवलं तर ते चांगलं दिसणार नाही, त्यामुळे मग या पद्धतीने आपण याला डेकोर केले आणि बाटली हलतसुद्धा नाही. कुठेही तुम्ही याला ठेवू शकता, जेणेकरून बाटली थोडीशी जड झाली आणि त्यामध्ये सगळीकडून एकसारखे चमचे ठेवले तर मग ती अजून छान जड होते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. यामध्ये कलरफुल फुलं आहेत असं आपल्याला नक्कीच वाटते बाहेरून, पण ते काय आहे हे पटकन ओळखता येत नाही. वरती एकच फूल ठेवायचं आहे, जेणेकरून ह्या बाटलीमधून आपल्याला ती माळ बाहेर काढायची असेल तेव्हा सहज बाहेर काढता येईल, म्हणून वरती बाटलीच्या टोपणाच्या जवळ एक होल ठेव फूल ठेवलेलं आहे आणि ते फूल दिसायला पण किती सुंदर दिसते बघू शकता. असं वाटतंय की ते प्लांट आपण काहीतरी लावलेलं आहे आणि किंवा वेगळ्या पद्धतीने हे डेकोर केलेलं आहे. तर बाटली आहे हे तर कोणाच्या लक्षातही येणार नाही. खूप सुंदर असं हे टूल झालेलं आहे. घरगुती पद्धतीनं बनवलेलं हे चमच्यांचं स्टँड किंवा चमच्यांचं रॅक तुम्ही याला म्हणू शकता. आवडलं की नाही नक्की सांगा. आपल्यासारख्या गृहिणींना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पैशांची बचत करण्याची सगळ्यांना आवड असते, पण ती बचत कशी करायची हे मात्र माहीत नसतं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बचत करायची असेल, काही kitchen tips तुम्हाला हव्या असतील, रियूज आयडिया हव्या असतील तर आपलं चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. समोरची घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि माझे सगळे व्हिडिओज पाहता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.